मंडळी, काही दिवसापूर्वी सुरू झालेली झी मराठीवरील अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री वल्लरी विराज यांची प्रमुख भूमिका असलेली नवरी मिळे हिटलरला या मालिकेला अल्पावधीतच चांगली पसंती मिळते. अगदी टी आर पीच्या शर्यतीतसुद्धा या मालिकेला टॉप टेनमध्ये स्थान मिळालं आहे. या मालिकेत राकेशने एजे म्हणजेच अभिराम जहागीरदार तर वल्लरीने साकारलेले लीला हे पात्र प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती पडत आहे. एवढेच नव्हे तर इतर कलाकारांनी साकारलेल्या भूमिकासुद्धा सध्या प्रेक्षकांना आवडताना दिसत आहेत. तर सध्या या मालिकेत एजेच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे एजेची आई सरोजनी जहागीरदारांनी दुर्वाचा नवरा किशोर जहागीरदार यालासुद्धा आमंत्रण देण्यासाठी एजेला सांगितलं आहे. यामुळे एजेने हा निर्णय दुर्वाने घ्यावा असं स्पष्ट सांगितलं. त्यामुळे आता दुर्वा काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता किशोर जहागीरदारच्या भूमिकेत नव्या अभिनेत्याची या मालिकेत एंट्री होणार आहे. तर पुढचं पाऊल या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेता प्रसाद लिमये याची नवरी मिळे हिटलरला या मालिकेत जोरदार एंट्री झाली आहे. किशोर जहागीरदारच्या भूमिकेत प्रसाद पाहायला मिळाला. तर किशोरच्या एंट्रीने लीला आणि एजेच्या लग्नामध्ये काय ट्विस्ट येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नवीन एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर प्रसादच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर प्रसादने पुढचं पाऊल या मालिकेच्या अगोदर बऱ्याचशा चित्रपटात आणि मालिकेतसुद्धा काम केलं होतं. नकळत सारे घडले या मालिकेत तो दिसला होता. तसंच बेधडक, व्हॉट्सअप लग्न यासोबतच पत्ते शिकस्त या चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारले. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.